प्रेम जय भीम. तर पाहूया पुढचा भाग. सोळा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी डॉक्टर एम आर जयकर यांनी उपरोक्त प्रस्तावाला काही संशोधन सुचवणारा एक प्रस्ताव मांडला. ते म्हणाले की उपरोक्त प्रस्ताव पारित करत असताना या संविधान निर्मितीच्या बहुमूल्य कार्यात मुस्लिम लीग आणि इतर संस्थाने यांची उपस्थिती आवश्यक आहे. तोपर्यंत हा प्रस्ताव पुढे ढकलावा किंवा स्थगित करावा. यामुळे सभागृहात तणावाचे वातावरण निर्माण झाले. सभागृह काही क्षणासाठी का होईना अगदी शांत होते. पहिल्याच दिवशी पहिल्या क्षणी एक अत्यंत कठीण पेच निर्माण झाला. काय करावे काय नाही कोणालाही कळेना. अशातच धैर्य एकवटून या संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी अनपेक्षितपणे out of the blue doctor Babasaheb Ambedkar यांना आपले म्हणणे मांडण्यास आमंत्रित केले. सतरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी त्यांचे पहिले भाषण संविधान सभेसमोर झाले. त्यांनी पहिल्याच भाषणात संपूर्ण सभागृह जिंकून घेतले. प्रचंड शब्द सामर्थ्य, उदंड आत्मविश्वास, सखोल चहुमुखी ज्ञान, अचूक विश्लेषण पद्धती, भव्य आणि दिव्य दृष्टी, अलौकिक तत्त्वज्ञान, निखळ निर्भीड वृत्ती, ज्यांचे शब्दच शस्त्र व्हावे असे बाबासाहेबांचे भाषण ऐकून कोणी मंत्रमुग्ध झाला नसेल तो अभागी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते ऐतिहासिक भाषण. अध्यक्ष महोदय, आपण या प्रस्तावावर बोलवण्यासाठी मला आमंत्रित केल्याबद्दल मी आपणाप्रती मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो. तुमच्या या निमंत्रणाने मी आश्चर्यचकित झालो आहे, हे मान्यच करावे लागेल. मला असे वाटत होते की माझ्याही अगोदर वीस बावीस सदस्य भाषण करणार आहेत, म्हणून यदा कदाचित माझी पाळी आलीच असती तर ती उद्याच येईल आणि मला ते आवडलेही असते, कारण आज मी कोणतीही तयारी न करताच या सभागृहात उपस्थित आहे. मी पूर्ण तयारीनिशीच येऊ इच्छित होतो, कारण अशा महत्त्वाच्या प्रसंगी आणि या महत्त्वाच्या विषयावर मला माझे पूर्ण भाषण पूर्ण करायचे आहे. याशिवाय आपण माझ्याकरिता फक्त दहा मिनिटांचा अवधी निश्चित केला आहे. या मर्यादांच्या चौकटीत आपल्यापुढे असलेल्या या प्रस्तावाला मी कसा न्याय देऊ शकेन हे मला कळत नाही. तरी या विषयासंबंधी मला काय वाटते ते कमीत कमी शब्दात व्यक्त करण्याचा मी प्रयत्न करतो. अध्यक्ष महोदय, कालपासून या प्रस्तावावर जी चर्चा झाली त्या आधारावर या प्रस्तावाला स्वाभाविकपणे दोन भागात विभागता येईल. प्रथम भाग जो विवादास्पद आहे आणि द्वितीय भाग जो अविवादित आहे. तो जो भाग अविवादित आहे तो या प्रस्तावाच्या पाच ते सात क्रमांकाच्या परिच्छेदात ग्रंथित आहे. या परिच्छेदात या देशाच्या भावी संविधानाचे उद्देश स्पष्ट करण्यात आले आहेत. हा प्रस्ताव पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडला आहे. पंडित नेहरू हे प्रसिद्ध समाजवादी आहेत. जरी हा भाग अविवादित असला तरीही पंडित नेहरूसारख्या प्रसिद्ध समाजवाद्याने मांडलेल्या प्रस्तावाने माझी मात्र निराशाच केली आहे. या प्रस्तावात त्यांनी जे काही मांडले त्याहीपेक्षा ते कितीतरी पुढे जातील अशी माझी अपेक्षा होती. इतिहासाचा विद्यार्थी म्हणून प्रस्तावाचा हा भाग कोणत्याही व्यक्तीच्या वाचनात येतो.
तेव्हा त्या व्यक्तीला फ्रेंच संविधान सभेत घोषित मानवी हक्काच्या जाहीरनाम्याची आठवण होते. मी हे सूचित करताना योग्य ते सूचित करीत आहे असे मला वाटते. मानवी हक्काचा हा जाहीरनामा आणि त्यातील ग्रंथित तत्वे ही साडेचारशे वर्षानंतर मानवी मानसिकतेचे अभिन्न अंग झाली आहेत. मी असे म्हणू इच्छितो की हे तत्वे जगातील सुसंस्कृत राष्ट्राच्या आधुनिक मानवी मानसिकतेचे अभिन्न अंग झालेलीच आहेत, तर आपल्या देशातही, जो देश सनातनी आहे त्या देशातही हे मन्वंतर घडले आहे. आपला देश विचाराने पुरातन आहे. देशाची सामाजिक संरचना पर परंपरागत आहे. अशा राष्ट्रातही या तत्वांना नाकारणारी व्यक्ती शोधूनही सापडणार नाही. म्हणून या तत्वांचा पुनर्विचार म्हणजे शुद्ध पढील पांडित्याचा प्रकार होय, कारण ही तत्वे आमच्या विचारांचे पवित्र अधिष्ठान म्हणून स्थापित झाली आहेत. म्हणूनच त्यांना आता पुन्हा आमच्या प्र तत्वप्रणालीचा भाग म्हणून घोषित करणे अनावश्यक आणि अप्रस्तुत आहे. या प्रस्तावात मला काही उणीवा जाणवतात. मला असे वाटते की या प्रस्तावात जरी काही अधिकारांची जरी घोषणा करण्यात आली असली तरी त्यांच्या सुरक्षिततेच्या उपाययोजनाशिवाय अधिकारांना काही मोल नसते, कारण लोकांच्या अधिकाराचे हनन होते तेव्हा या प्रावधानांच्या आधारावरच लोक त्याविरुद्ध दाद मागू शकतात. मला या प्रस्तावात अशा तरतुदींचा अभाव जाणवतो. एवढेच नव्हे तर मानवाचे जीवित, वित्त आणि स्वातंत्र्याचे अपहरण कायद्याच्या प्रक्रियेशिवाय करता येत नाही. यास्तव सर्वसामान्य उपाययोजनांचाही या प्रस्तावात उल्लेख नाही. या मूलभूत अधिकारांना कायदा आणि नीतितत्वांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. आणि कायदा म्हणजे काय, तर त्या त्या समयी प्रशासन ठरविल तो कायदा, प्रशासन ठरविल ती नीतिमूल्ये. आणि ही बाब तत्कालीन प्रशासनाच्या स्वाधीन करण्यात आली तर एक प्रशासन एके समयी यासंबंधी एक धारणा मान्य करेल, तर दुसरे प्रशासन दुसऱ्या समयी दुसरी धारणा मान्य करेल. असे असेल तर या मूलभूत अधिकारांसंबंधी निश्चित काय स्थिती होईल हे आपणास सांगता येणार नाही. तर धन्यवाद मित्रांनो, पाहूया पुढील भाग.